रामराम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. मनोज जरांगे पाटलांचं एक आता प्रेस कॉन्फरन्स मी बघितली आणि मनोज जरांगे पाटलांनी सांगितलं आहे की मला कधी अटक होऊ शकते. तर मुळात मला हा विषय म्हणजे नाही का, हे विचारायचं devendra fadnavis यांना की मनोज जरांगे पाटलांना अटक करून तुम्हाला काय पाहिजे, की बाबा मनोज जरांगे पाटलांवरती असे कोणते गंभीर गुन्हे दाखल आहेत की त्यांना जर अटक नाही केली तर समाजाला धोका होऊ शकतो किंवा जनतेला धोका होऊ शकतो किंवा जनतेमध्ये एक दहशतीचं निर्माण वातावरण तयार झालं आहे, असं कुठलं गुन्हा दाखल आहे त्यांच्यावरती की मनोज जरांगे पाटलांना अटक करणं फार गरजेचं आहे. मनोज जरांगे पाटलांवरती जे गुन्हे दाखल झाले त्याच्या व्यतिरिक्त दुसऱ्या नेत्यांवरती कुठले गंभीर गुन्हे नाही आहेत का? तुम्ही त्यांना कधी अटक करणार आहेत? निलेश राणे यांनी भास्कर जाधवांना शिवीगाळ केली आई बहिणीवरनं. जेवढ्या आपल्या मनोज जरांगे पाटलांनी शिव्या दिल्या नाहीत तेवढ्या निलेश जाधवनी भास्कर जाधवांना भल्या मंचावरनं शिव्या दिल्या. दुसरी गोष्ट, आज eknath shinde मांडीला मांडी लावून बसणारे कित्येक मंत्री आहेत, कित्येक आमदार आहेत, त्यांच्यावरती खूप मोठे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत आणि ईडीचे वगैरे सगळ्या केसेस चालू आहेत. त्यांचं पुढं काय झालं? अजित पवारांवरती 72,000 कोटी रुपयाचा घोटाळा होता, सिंचन घोटाळा, त्यांच्यावरती SIT कधी लावणार आहेत किंवा त्यांना तुम्ही अटक कधी करणार आहेत? मनोज जरांगे पाटलांपेक्षा ह्या लोकांवरती गंभीर गुन्हे नाही आहेत का? मनोज जरांगे पाटलांना अटक करून तुम्हाला मिळवायचं काय आहे? समाजामध्ये तेढ निर्माण करायचं आहे की समाजामध्ये म्हणजे समाजाला विखरून टाकायचं आहे पूर्ण, आणि परत समाजाने काय पाऊल उचलले की परत तुम्ही अजून म्हणणार की समाजाने पूर्ण आंदोलनाची वाट लावून ठेवली, समाजाने परत हे करून ठेवलं. नक्की तुम्हाला करायचं काय आहे? दुसरी गोष्ट, मनोज जरांगे पाटलांना एक प्रश्न विचारला होता की बाबा तुम्ही निवडणूक लढवणार आहात का? तर मनोज जरांगे पाटलांनी निवडणूक लढवावी का न लढवावी हे तुम्ही मला कमेंट करून सांगा की तुमचं मत काय आहे की त्यांनी निवडणूक लढवली पाहिजे किंवा नाही लढवली पाहिजे. माझं पर्सनल मत आहे त्यांनी एक स्वतंत्र पक्ष काढावा, कुठल्याही पक्षात जाऊ नये, कारण कुठल्याही पक्षाने आजपर्यंत समाजाचं काहीच भलं नाही केलेलं आहे किंवा समाजाला फक्त आणि फक्त टाइमपास केलेला आहे आणि समाजाला कुठल्याही प्रकारचं आरक्षण दिलं नाही किंवा कुठल्याही गोष्टी केलेली नाही आहे. त्यामुळे मनोज जरांगे पाटलांना जर राजकारणात यायची इच्छा असेल तर त्यांनी इतर कुठल्या पक्षामध्ये न जाता त्यांनी स्वतःचा स्वतंत्र पक्ष काढावा आणि आपले सभासद उभे करून सरकारच्या विरोधात तुम्ही आपले सभासद निवडून आणू शकता, असं मी माझं मत आहे. तुमचं काय मत आहे तुम्ही मला कमेंट करून सांगा. दुसरी गोष्ट, बीड अंतरवाली या ठिकाणाच्या गावातले जेवढे गावकरी मंडळी आहेत त्या गावकऱ्यांच्या म्हणजे तरुण पोरं असतील किंवा इतर कुठले मंडळी असतील ह्या सगळ्यांना पोलिसांनी अटक केलेली आहे. तर मला हे म्हणायचं की यार नाही का, म्हणजे अटक करून वगैरे सगळ्या गोष्टी तुम्ही कशाला अजून त्या गोष्टीला चिडवताय, हे करताय, हां कशाला तुम्ही पोलिसांची दंडुकशाही दाखवताय, दादागिरीची भाषा दाखवताय, तोंडावरती इलेक्शन आहे. आणि खरोखर मला तर काय वाटतं माहिती आहे का, महाराष्ट्रातील भाजप संपवण्याचं काम devendra fadnavis येणाऱ्या काळात करतील जर त्यांचा हा ॲटिट्यूड राहिला तर.
आणि खरोखर जर महाराष्ट्रातील भाजप टिकवायचं असेल किंवा महाराष्ट्रातील भाजप जिवंत ठेवायचं असेल तर devendra fadnavisांना एक तर दिल्लीला घेऊन जावा, नाही तर तुम्हाला कुठल्या राज्याला नेऊन टाकाय तिकडे टाका. कारण हा व्यक्ती माझ्या मताप्रमाणे हा खुन्नस ठेवून काम करणारा व्यक्ती आहे. तुमचं काय मत आहे ते पण मला कमेंट करून सांगा. ठीक आहे. मनोज जरांगे पाटलांनी स्वतंत्र निवडणूक लढवावी का दुसऱ्या कुठल्या पक्षात जावं की निवडणूकच लढवू नये, मला कमेंट करून सांगा. जय शिवराय, जय मल्हार.